मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली सोमवारी नगरमध्ये होत असताना मराठा समाजासाठी अनेक वर्षांपासून काम करणारे अजय महाराज बारस्कर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणारे फलक प्रशासनानं काढून टाकलेत. अजय महाराज बारस्कर यांच्या समर्थकांनी सावेडी रोडवरील प्रेमदान चौकात सदर फलक लावले होते, परंतु पोलिसांनी आणि मनपा प्रशासनानं सदर मोठे फलक अचानक काढून टाकले. यामुळे अजय महाराज बारस्कर यांचे समर्थक नाराज झालेत. पोलिसांनी बारस्कर यांना नगर शहरात थांबू नका असंही सांगितलंय, असं समर्थकांनी सांगितलं.
नमस्कार, मी धनंजय कानगुडे, शेतकरी मराठा कुटुंबातून येतो. मराठा आरक्षणाच्या चळवळीत दोन हजार सहा पासून सहभागी आहे. अहमदनगरचे हबप अजय महाराज बारस्कर यांच्यासोबत मराठा आरक्षणाच्या चळवळीत दोन हजार सहा पासून आम्ही सोबत सोबत काम करतोय. त्यांना मी तेव्हापासून ओळखतो आणि त्यांचं जे काही आरक्षणातलं योगदान आहे त्यातला सर्वात कळस म्हणजे दोन हजार सतरामध्ये त्यांनी उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती मराठा आरक्षणासाठी. त्या याचिकेला अनुसरून उच्च न्यायालयाने जो काही निकाल दिला होता त्याच्यानुसार दोन आयोग मराठा सर्वेक्षणासाठी, मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी नेमले गेले होते आणि त्यानुसार मराठ्यांना ते आरक्षणही मिळालं होतं. ते पुढे न्यायालयात टिकलं नाही, परंतु आरक्षण मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी अजय महाराज आणि आम्ही त्यांचे सहकारी कटिबद्ध आहोत हे सिद्ध करण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे. परंतु गेल्या काही दिवसात, गेल्या काही महिन्यात अजय महाराज बारस्कर हे जणू काही मराठा आरक्षण विरोधी आहेत असं चित्र निर्माण झालेलं होतं. परंतु आम्ही काही सहकारी जे सुज्ञ शिकलेले मराठा आहेत त्यांना अजय महाराज बारस्कर यांनी जे केलेलं काम आहे मराठा आरक्षणाच्या बाबत याविषयी कृतज्ञता होती, आहे आणि राहील. ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या याचिकेचा तो एक फोटो आणि त्यासोबत त्यांच्याविषयीची कृतज्ञता असा एक बॅनर आम्ही अहमदनगर शहरात प्रेमदान चौकात लावला होता. परंतु या बॅनरची काही लोकांना अडचण झाली. आता या बॅनरवर काय होतं तर अजय महाराजांनी केलेल्या कृतीविषयी कृतज्ञता, त्याविषयी त्या बॅनरवर कोणाविषयी काहीही टीका नव्हती. तो बॅनर खाली उतरवण्यासारखे त्यात काय मुद्दे आहेत हे पोलीस काहीही स्पष्टीकरण देऊ शकलेले नाहीत. त्यानंतर बॅनर उतरवल्यानंतरही त्यांनी बारस्करांच्या घरी येऊन, पोलीस निरीक्षकांनी त्यांच्या घरी येऊन तुम्ही दोन दिवस शहरात राहू नका असा सल्ला दिला आणि शहराच्या बाहेर निघून जायला सांगितलं, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असंही सांगितलं.
पोलिसांनी पोलिसांचं काम काय होतं? आम्ही जी कृतज्ञता एका कार्यकर्त्याविषयी व्यक्त केली होती ती आमची अभिव्यक्ती चुकीची नसेल तर तिला संरक्षण देणं हे पोलिसांचं काम होतं, सरकारचं काम होतं. परंतु आमच्या अभिव्यक्तीला पोलिसांनी अडथळा घातला. उलट आमच्या जीवाला धोका निर्माण होईल म्हणून शहराच्या बाहेर त्यांना जायला सांगितलं. पोलीस आमच्या अभिव्यक्तीचं संरक्षण करू शकत नाहीत, आमच्या जीविताचं संरक्षण करू शकत नाहीत. ही लढाई चालली कुठं?
मागील काही काळात जरांगे पाटील यांच्यावर बारसकर यांनी अनेक गंभीर आरोप केलेत. या पार्श्वभूमीवर जरांगे नगरमध्ये येत असताना प्रशासनाने बारसकर यांचे फलक काढल्यानं चर्चांना उधाण आलंय. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.